नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण सध्या हिरानंदानी मेडोजमधील जिजामाता उद्यानामध्ये आहोत आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक या ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि या संपूर्ण दीपोत्सव आहे हा तेलगू असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तसेच आपण पाहिलं तर युवा सेनेचे नितीन लांडगे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सध्या हिरानंदानी मेडोजमध्ये. सर, काय सांगाल, दीपोत्सव साजरा करण्यात काय भावना आहेत?
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हाला तेलुगू ताई आणि मराठी मावशी आणि ऑक्सिजन पार्कचा हा पहिला सण आहे आणि दीपोत्सव कार्यक्रमात सर्वांनी सहभाग केला, याच्याबद्दल सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि हे दीप म्हणजे काय, bringing light to the life. आणि दीपावली दिवाळीचा मोठा एक असतो आणि दरवर्षी असा कार्यक्रम आपण मोठ्या मोठ्या प्रमाणे साजरा करायचा आहे आणि हा पार्कचं सुद्धा प्रमोशन झालं पाहिजे. ऑक्सिजन पार्कमध्ये सर्वांनी यावा, सर्वांनी सकाळी संध्याकाळी याचा लाभ घ्यावा आणि इथे खूप मेडिसिनल प्लांट्स आहेत, हे सर्वांनी बघितलं पाहिजे, म्हणून असा कार्यक्रम आपण करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, एकूण किती लोक आहेत, काय सांगाल, कशा प्रकारे?
आता 6 वाजेपासून चालू आहे, आता आतापर्यंत 200 पर्यंत आलेत, अजून पण येतील, आम्ही त्या आतपर्यंत आहे तिकडे. आणि एक चांगला कार्यक्रम आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या पद्धतीने करू आणि याच्यासाठी सर्वांनी सहभाग घेतला, याच्याबद्दल सर्वांचा मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक आहेत आणि ते मोठ्या उत्साहामध्ये दीपोत्सव साजरा. सर, काय सांगाल, आज दीपोत्सव साजरा करण्यात काय भावना आहेत?
पहिला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि आम्हाला म्हणजे ठाण्यामध्ये, ठाणा मेडोज वसंत विहार एरियामध्ये एवढं मस्त ऑक्सिजन पार्क, म्हणजे आता कोणाला हॉस्पिटलला जायची गरज लागणार नाही, तर सगळ्यांनी इकडे सकाळी मॉर्निंग वॉकला आलं तरी चालेल. आणि आता सगळ्यात प्रथम म्हणजे मी शिंदे साहेबांचे आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला एवढं मस्त गार्डन दिलं. हां, दिवाळीच्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा.
नक्कीच त्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री यांनी या उद्यानाचं उद्घाटन केलं होतं आणि आत्ताच आपण पाहिलं तर मोठ्या दिमाखामध्ये हा दीपोत्सव आहे साजरा करण्यात. सर, काय सांगाल, आज मोठ्या उत्साहामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात?
सर्वात प्रथम सर्व इथल्या रहिवाशांना आणि आपल्या सर्व हिरानंदानी आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आज शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या ह्या एवढ्या एरियामध्ये एकही असं गार्डन नव्हतं की जिथे ऑक्सिजन आपल्याला मिळू शकेल. संपूर्ण प्रदूषणाची हवा असल्यामुळे इथे आपल्याला ऑक्सिजनची गरज भासत होती, परंतु शिंदे साहेबांच्या ह्या कृपेने आपल्या एरियामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा पूर्णप्रमाणे होणार आहे आणि आता सुरू झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी सगळ्यांनी आवर्जून सकाळी संध्याकाळी यावं आणि शुद्ध हवेचं, शुद्ध ऑक्सिजनचा साठा करून शरीरामध्ये घेऊन जायचं आहे, जेणेकरून आपली प्रकृती, आपली तंदुरुस्ती व्यवस्थित राहील. दुसरी गोष्ट, आज ह्या उपक्रमाने दीपोत्सव साजरा केला, त्याबद्दल ह्या सर्वांचे मी, नितीन सरांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आम्हाला इथे दोन शब्द बोलायला परवानगी दिली त्याबद्दल सुद्धा आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिंदे साहेबांचे सगळ्यात मोठे आभार. धन्यवाद.
नक्कीच ज्यांच्या पुढाकाराने तसेच तेलगू असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून या संपूर्ण दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच युवासेनेचे नितीन लांडगे यांच्या माध्यमातून देखील त्यांच्या पुढाकाराने देखील या संपूर्ण दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर, काय सांगाल, अतिशय दिमाखामध्ये हा दीपोत्सव साजरा करणार, काय भावना आहेत एकंदरीत?
मी सर्वप्रथम विभाग क्रमांक 4 मधील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खास करून तेलगू असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे जगन सर आमचे आहेत, ह्यांच्या डोक्यात अशी संकल्पना आली की काल माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला जी दिवाळीची गिफ्ट आपल्या विभागासाठी दिलेली आहे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे, तिथे त्या गार्डनचं प्रमोशन होण्यासाठी विभागातल्या नागरिकांनी घेऊन ही खरं तर जगन सरांची कन्सेप्ट आहे की इकडे एक दीपोत्सव झाला पाहिजे आणि त्याचसाठी आम्ही खूप छोट्याशा लोकांच्या ग्रुपने हे ठरवलं की बाबा इथे दीपोत्सव झाला पाहिजे राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये. आणि तुम्ही बघतायत की एक छोटंसं रोपटं आम्ही लावण्याचा प्रयत्न केला, परंतु खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला विभागातल्या लोकांनी इकडे दिला. 200च्या वर लोकांनी इकडे दीपोत्सव साजरा केलेला आहे. तुम्ही बघतायत की हे दिवे आता पावसामध्ये सुद्धा, तुफानामध्ये सुद्धा न विझणारे दिवे इकडे या आपल्या सर्व बांधवांनी लावलेले आहेत. आणि पुन्हा एकदा जसं की जगन सरांचं म्हणणं होतं की आपल्या विभागामध्ये ठाण्यातलं पहिलं ऑक्सिजन पार्क झालेलं आहे, ह्याची प्रसिद्धी जास्तीत जास्त लोकांपर्यंत झाली पाहिजे आणि ह्याचा जास्तीत जास्त लोकांना उपयोग झाला पाहिजे, अशी जी मूळ संकल्पना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची होती, त्यासाठी एक छोटासा दीपोत्सव करून आम्ही हा प्रयत्न आणि दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर त्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या संपूर्ण राजमाता उद्यान तसे ऑक्सिजन पार्कचे लोकार्पण या ठिकाणी झालेलं होतं. आणि आता आपण पाहिलं तर मोठ्या दिमाखामध्ये हिरानंदानी मेडोजमधील असलेल्या या उद्यानामध्ये तसेच ऑक्सिजन पार्कमध्ये मोठ्या उत्साहाने दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच दीपोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला साजरा करताना पाहायला मिळत आहे. सर, काय सांगाल, मोठ्या दिमाखामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात काय भावना आहेत? सर, मोठ्या दिमाखामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे, प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणे उपस्थित आहेत, काय सांगाल?
एकतर ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून दीपोत्सव होतोय आणि हे पहिलंच म्हणजे कालच उद्घाटन झालं माननीय एकनाथ शिंदे साहेब व नरेश म्हस्के खासदार यांच्या शुभ हस्ते. आणि या वनराईनी नटलेला असा हा प्रभाग आहे. म्हणजे ठाणे शहरामध्ये इतर नसेल एवढं या प्रभाग क्रमांक 4 यामध्ये वनराई जंगल म्हणजे जंगल म्हणावं अशा प्रकारचा हा प्रभाग आहे. आणि इथे बऱ्याच प्रकारचे वृक्ष आहेत, त्याच्यामध्ये ती सगळी वृक्ष उपयोगी असणारी आहेत. म्हणजे वनस्पती ऑक्सिजन म्हणजे इथे बऱ्याच प्रकारे वनस्पती इथे उपलब्ध आहेत. अशा प्रकारचं हे गार्डन आहे. आणि सगळ्यांनाच म्हणजे बरेच गार्डन आहेत वॉक करायला, पण ते सुद्धा कमी पडतात. पण इकडे ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांसाठी तो चांगला आहे. आणि या ठिकाणी खरं म्हटलं तर राजकीय बोलू नये, परंतु इथे शिवसेनेची सत्ता नसतानाही आमचा नितीन लांडगे म्हणा किंवा आमचे प्रल्हाद बोरसे असतील, टोनी असतील, यांनी एकनाथ शिंदे व नरेश म्हस्केंकडे खूप फॉलोअप केला आणि तो निधी उपलब्ध शिंदे साहेबांनी करून दिला यांची तळमळ बघून. आणि त्यामुळे इकडच्या प्रभागातील लोकांना एक आणखीन बेरीज म्हटलं तर एक चांगलं वनस्पती उद्यान मिळालेलं आहे. याचा उपयोग ते करतीलच, पण इकडे नुसतं वॉकसाठी नाही तर या गार्डनचा सामाजिक, शैक्षणिक आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी उपयोग होईल अशा प्रकारच्या मी या लोकांना सांगू इच्छितो, शुभेच्छा देऊ इच्छितो.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या उत्साहामध्ये पाऊस पडतोय तरी देखील कुठेही उत्साह आपल्याला कमी पाहायला मिळत नाही आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात दीपोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील हिरानंदानी मेडोज येथील हे राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ उद्यान आहे, तसेच ऑक्सिजन पार्क आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये तेलगू असोसिएशन महाराष्ट्र राज्य तसेच युवा सेनेचे नितीन लांडगे यांच्या माध्यमातून व त्यांच्या पुढाकाराने संपूर्ण दीपोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहतोय की मोठा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात काही वेळापूर्वी पाऊस पडला तरी देखील आपण पाहिलं कुठेही उत्साह आहे या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळत नाही आहे. तरी देखील मोठ्या प्रमाणात नागरिक हे या ठिकाणी उपस्थित आहे आणि दीपोत्सव कार्यक्रमाचा आनंद या ठिकाणी आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत.
ते मेणबत्ती घेणं.
पोलीस ऑफिसर आएगा तो उसको भी थोड़ा रखना.
आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या हिरानंदानी मेडोजमधील प्रभाग क्रमांक 4 मधील या राष्ट्रमाता जिजाऊ उद्यान तसेच ऑक्सिजन पार्क याचे लोकार्पण झाले होते आणि आत्ताच तेलगू असोसिएशन महाराष्ट्र राज्य व युवा सेनेचे नितीन लांडगे यांच्या माध्यमातून संपूर्ण दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहतोय की मोठ्या उत्साहामध्ये प्रभागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा संपूर्ण दीपोत्सव कार्यक्रमाचे आनंद लुटत आहे. नितीन सर, ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.